विठ्ठल.
खर तर महाराज एका कीर्तनासाठी एवढं नियोजन करणं एवढं सोपं नाही आहे. इथं कीर्तनकार आणि गायनाचार्य आणि मृदंगाचार्य हिशोब जर करा ते येरारले ठोकाय राहणार. हा बरं, असं बी नाही नुसतं गणितले शेत बा, असं नाही, असं बाकी ना सारखं थोडीशी घर मग गणच गणच बुचका राहत, पण मग कमावणारा एकला माणूस राहत. तसं आटे ज्या पण आहेत त्या सर्व कामना शेतस, एक बी बिन कामना नाही शेत. खरं तर एवढे महाराज मंडळी इथं जमणं याच्यासाठी मी तर श्रेय देईल ते पहिले तर आमचे निंबा महाराज आणि आमचे संदीप महाराज. महाराज माणसं एवढे सहज नाही येत हो, जोडावे लागतात. हा, ही एक साखळी तयार होती माणसांची नाही का, आणि ही साखळी तयार केली दोघं, ते मित्र पण आहेत आणि काका डिकरा बी शेत. म्हणजे आठे आम्हाला गणज आम्ही नियमाश येत आज दोन्ही भाऊ आबा बी. सगळ्या महाराजांचं नाव घेणं काही शक्य नाही, कारण बाकी नसता नावे लेवाय जातील, एखादा सुटी घ्या. पहिला महाशिरांतात त्यानंतर सांगते जाऊ द्या रे, आई बी चिकना चिकना नाही झालं. त्यामुळे काय कोण बटा ना नावे लिहिणार बा, असं समजा दादा हो काय बरेल गरमा दाती घालणे नाही माले 2 तास काढणार शेतात. साऊंड सिस्टीमचे मालक, साऊंड सिस्टीम छान आहे. साऊंड सिस्टीम सुद्धा इतकी भरगच्चशी सेटिंग करायला सुद्धा 3-3 जण सिनियर बसेल शेतात. हा, जालपट राय ना तो बटन मैडी राय ना, म्हणजे कोणतीच कमी नाही बाबा आपला घरमा. हा, म्हणजे कोणता का धंदा करताना धंदा होईनच आपला, अख्खा लोकेश येत आमना पण अजिबात टेन्शन नाही. सगळे गुणवान मंडळी आहेत, वाजवणारे म्हणणारे चांगले आहेत, साऊंड सिस्टीम चांगली आहे, तुम्ही ऐकणारे श्रोते पण चांगले आहेत. पण आता देखो बुवा कीर्तनकार काय बोंब पाळ असते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची 65 लाखाची जहागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. कोण तुकोबाराय? चाडोनी संसार वैसली अंगणी ती तुकोबाराय. हो, कोण तुकोबाराय? संसाराच्या नावे घालून या शून्य ते तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय साधकांशी संवाद साधत असताना सांगतात, भैया कर्म करत असताना सावधगिरीनं करा, नाही तर फसगत होणार आहे. उदाहरण म्हणून मला सांगायला आवडेल, आता तुम्ही गव्हाची पेरणी करणार आहेत, नारायण बाबा गव्हाची पेरणी करणार आहेत. तुम्ही शेतात जाताना बॅग किती किलोची घेऊन जाता हो दादाश्री?
40 किलोनी बॅग राहत, बरोबर आहे ना? पैराला लय जात तो 40 किलो लय जातस, पण लेवाल जात असतो ट्रॅक्टर भरीन लयतस, बरोबर आहे ना? भगवंताचा न्याय असाचा, कर्म करत असताना सुद्धा सावधगिरीनं करायचं. जसं 40 किलोची बॅग तुम्ही शेतात टाकतात, आणताना ट्रॅक्टर भरून आणतात, तसंच कर्म सुद्धा करत असताना काळजीपूर्वक, चांगलं असेल तर त्याचं 4 पटीनं भेटतं आणि वाईट असेल तरी 4 पटीनं भोगावं लागतंय. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
उदाहरण म्हणून सांगायला आवडेल, तुम्ही दर्याखोऱ्यांमध्ये उभे राहा, दर्याखोऱ्यांमध्ये उभे राहिल्याच्या नंतर आवाज द्या राम, तर दर्याखोऱ्या तुम्हाला 4 वेळेस रिप्लाय आवाज देतील राम राम राम. दर्याखोऱ्यांमध्ये उभे राहून आवाज द्या राधे, दर्याखोऱ्या तुम्हाला 4 वेळेस म्हणतात राधे राधे राधे. पण त्याच दर्याखोऱ्यात मग उभं राहून तुम्ही म्हणा नीच, त्या दर्याखोऱ्या आपले सांगते तूच रे नीच नीच नीच. तुम्ही जे पेरणार आहे तेच उगवणार आहे, जे पेरणार आहे ते उगवणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल माझ्यासोबत भगवंताने न्याय करावा, दुसऱ्यांसोबत चांगलं वागा, न्याय केल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
सावली जशी साथ सोडत नाही तसं कर्म आपली साथ सोडत नाही. म्हणून करत असताना कर्म सावधगिरीनं करा, नाहीतर भोगावं लागतं. जसं की हा काही काही लोकांच्या मनात आहे आपण पाप करले हो, गंगावर ना आले हो, पाप धवायचा. खरंय का ते? पाप करा नंतर गंगा स्नान करले हो, पाप धवायचास का हो दादासाहेब जी हो? काय मत आहे तुमनं? तुमनं काय म्हणणं शे? नाही असं कसं? गंगामा स्नान करा नंतर पाप धुवावं नाही का? नाही. अरे गंगेमध्ये स्नान करण्याच्या नंतर काय महाराज, नुसतं गंगे गंगा म्हणलं तरी सुद्धा पाप धुतले जातात.
वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा. वाचे म्हणता गंगा सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा.
गंगेमध्ये स्नान करायचं जाऊ द्या, नुसतं मुखातून गंगा गंगा म्हणलं तरी पाप धुतलं जातं. मग आपण पाप करत राहायचं ना आंघोळ करत राहायची का? त्याच्यासाठी सांगेल, जर एखादा काही पाप होईस गे, तुम्ही बहिणी सोन तुमले बोलते सवय रास लगीन मा एकाच बाई जर डोकं धुवाल घुशी गे, तिने जर का मंगलपोत काढेल राहिनी ना पायटीन सर काही ना त्या वडले ती आणि मग गंगा मा आंघोळ करी हो पाप दवाय घेवो असं रास का? हा, गंगा गंगा म्हणल्याच्या नंतर पाप धुतलं जातं, तर स्नान केल्याच्या नंतर धुतलं जात नसेल का? पाप धुतलंच जातं, अजिबात शंका नाही, पण त्याला लिमिट आहे. आणि जर का तुम्ही पाप करत घ्यात आणि आंघोळ करतच घ्यात, मग ते पाप दवायचाच गंगामा आणि बाष्पीभवनद्वारे पुन्हा ढग वर लय जातस आणि बरोबर ज्यान त्यानं पाप ज्यान त्यानं दावार पाडत देवबा. म्हणून अपेक्षा करायची नाही, जे कर्म केलंय ते भोगावं लागणार आहे, अजिबात सुटका नाही. हा, मग तुम्ही म्हणसान का हो महाराज असं तुम्ही सांगत गेलं तर मी विश्वास कसा करायचा? दादा विश्वास असा करणार नाही, त्याच्यासाठी पुरावा देईल ना.
केले कर्म झाले
वा,
तेची भोग आले, केले कर्म झाले तेची भोग आले,
ओ केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती,
ऐसे किती ऐसे किती उपजले मेले, ऐसे किती ऐसे किती
उपजले मेले
ऐसे किती.
हरिमुखे गाता हरपली चिंता, हरिमुखे गाता हरपली चिंता,
ओ हरिमुखे गाता हरपली चिंता,
क्या बात है.
हरिमुखे गाता हरपली चिंता, चिंता चिंता.
हरपली हरपली चिंता.
वा, केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. महाराज कर्म माणसाची साथ सोडत नाही. जसं की फॉर एक्झाम्पल चालत असताना सावली जसं साथ सोडत नाही ना, तसं कर्म गुरुजी साथ सोडत नाही. उदाहरण म्हणून सांगेल, एका कसायाच्या आतून गाय सुटली, गाय सैरा वैरा धावत होती. कसायाच्या आतून गाय सुटली, गाय तिचा जीव वाचवत्या, कसाई तिच्या मागे धावत होता गायला धरण्यासाठी, गाय तिचा जीव वाचवत्या. गंगेच्या काठीनं अशी गाय पडत होती. तिथं एक ब्राह्मण स्नान करत होता. कसाई दादानं ब्राह्मणाकडे बघितलं आणि ब्राह्मण दादाला बघून सांगितलं, ब्राह्मण दादा माझ्या हाताकन गाय सुटली, म्हणले तेवढी गाय द्या ना, म्हणले धरून. आता ब्राह्मण दादा गंगेवर स्नान करत होते, स्नान करत होते ते बघितलं आणि आवाज दिला की ब्राह्मण दादा माझ्या हाताकन गाय सुटली, गाय मला घावत नाही, तेवढी गाय धरून द्या म्हणले. बोलू नका मायबाप, बोलू नका. विठ्ठल विठ्ठल
हॅलो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ब्राह्मण दादा गंगेवर स्नान करत होते. स्नान करता करता उठले, गाईच्या समोर गेले. गाईच्या समोर गेले, दोघ हात आडवे केले. गाय जागीच थांबली आहे. गाय थांबल्याच्या नंतर कसाई दादाने यावं, गाईला धरावं, घेऊन गेला घरी. काय केलं असन हो दादा? कापली असन आणि खाल्ली असन, बरोबर आहे ना? कसायचं काम आहे, कापली आणि खाल्ली. चला पुढे. एक वारकरी वारी करीत होता. वारी करीत असताना एका गावी मुक्कामाला थांबला. थांबल्याच्या नंतर एका तरुण स्त्रीनं बघावं आणि वारकरी बाबाला म्हणावं, बाबा हो कुणाका चाललात? काय नाही की पंढरपुराला जातोय बाबा. पंढरपुराला चाललात? म्हणले हो बाई. मग बाबा असं करा ना, माझ्याकडे दोन घास जेवायला या ना म्हणला. सगळ्यांच्या पाया पडून सांगतो, जरा अर्धा पाऊण तास आहे ना ते मोबाईलला सायलेंट मोडवर ठेवा. काय आहे ना, तुम्हाला दोष नाही तो, तो मोबाईलच अशी वस्तू आहे ना, ते बिन मायबापनं लेकरू आहे, कोय बिरडी पडस ते. हा, त्यांना छातीवर पाय ठेवून दाबी ठेवा त्याला. हा, ते मी बिन मायबापनं लेकरू को बी को काय पडस ते. आणि त्या मोबाईलने इथला येडापणा धरली असे ना, आणि मोबाईल म्हणलो की इथला येडा होई जायला शेतच हिशोब ना बाहेर. एक ठिकाणी कार्यक्रम लेखू जटे बॅग टी तो भाऊ मला बी देखीस घाबरे घ्या. अहो नालायक दिखस भाऊ, अहो घर म्हणा किस्सा सांगस त्यांना स्वतः ना आपला कसाला जाकीन. पहिले पहिले कबली राहता म्हणे महाराज मन बाई बोलती डोकं उठाडशे म्हणे, पाहुणा देखत नाही पै देखत नाही, कोणा बी समोर काय बी बोली पडस म्हणे, तीन डोकं फिरणार ना ते घर माय बांडा सुद्धा बुडी फेकस म्हणे माले. म्हणतं भाऊ तू टेन्शन नको लेवर आहे का तू नाच घर माय का घर परत दांगडोशे म्हणतं. आता त्याने मला पट सांगते ना बाई तू डोक फिरेल डोकानीशे म्हणे महाराज, तो बी काय बी दांगडो करी पडस म्हणे. आता नेमकं संध्याकाळले जेवणले बसनो, त्या भाऊल बी ताटून माल बी ताटून, मी पहिलाच घास उचला गुरुजी, पहिलाच घास उचला. तोपर्यंत ते तो भाऊ डायरेक्ट जेवता जेवता जिनावर लागता धाबावर. म्हणतं यान बाईनं डोकं फिरणं भाऊ, आव भाऊ राय जाईन मालेच कुटी काढी म्हणतो आई बहीण, मी बी त्यान मागे जीवलीन पाहू. त्याने मला विचार का हो महाराज म्हणे तुम्ही का उन्हात? म्हणतो भो तू पै उन्हा मी बी पै उन्हा. अहो महाराज मला फोन येलो होता खाली रेंज नाही त्या वर येलो तो वो भाऊ आई तर वय सांग देता रे तुम्हाला माठ टाकताना हो काका. या मोबाईल इथला फसाडतच ना, या दर्शन गाय देऊ कीर्तन मग बट नका तासभर विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्या तरुण स्त्रीने वारकरी बाबाला विचारलं, बाबा तुम्ही वारीला चाललात ना? म्हणले हो बेटा. बाबा महाकडे जेवायला या ना. म्हणले लेकी पंक्तीत पण जेवायचं तुझ्या घरी येतो म्हणले जेवायला. आता वारकरी बाबा घरी आले तर जेवण वगैरे झालं. जेवण झाल्याच्या नंतर घरातून काढता पाय घेतायत तोपर्यंत त्या बाईनं सांगितलं, बाबा कुणाका चाललात? काय नाही लेकी मंदिरावर झोपायला चाललो. बाबा मंदिरावर झोपणार आहात? म्हणले हो बाई. बाबा असं करा ना, मंदिरावर झोपण्यापेक्षा आम्ही घरामध्ये दोनच नवरा आणि बायको आहे, म्हणले इथं झोपा ना. वारकरी बाबा म्हणतो मंदिरावरही झोपायचं आणि त्या घरी पण झोपायचं, लेकी त्या घरी झोपतो म्हणला. आता वारकरी बाबाला पुढच्या रूम मध्ये बेड टाकलेला आणि मागच्या रूम मध्ये दोघं नवरा आणि बायको झोपले इथं. ऐन मध्यान रात्रा बाईच्या मनामध्ये कामवासना निर्माण झाली. दृष्टांत सांगत असताना मला सिद्धांत पटवायचा आहे आणि ही काय फेकाव गोष्ट नाही आहे. हा, अजिबात फेक गोष्ट सांगत नाही, या रिअल आहे, संतांचा चरित्रातला विषय आहे. हो, संतांच्या जीवनामध्ये घडलेली घटना आहे. पण फक्त मला दृष्टांत सांगत असताना लोकांना सांगावं वाटतं की भाई मी सांगतो याच्यातून कोणी वाईट काढू नका, कारण काय काय लोक सवय राहत चांगला माबी वाईट काढतस, बरोबर आहे ना? काही काही लोकांना सवय असते चांगल्यात पण वाईट काढायची, आणि काही काही लोक इतका समजदार राहतस ना, वाईट माइंड बी चांगलं काढतात. जसं की दृष्टी चांगली असली का सृष्टी चांगली दिसते. नजर चांगली असेल ना तर किचड मध्ये कमळ दिसते, पण नजरेत जर दोष असेल ना तर चंद्रात पण दाग दिसतो. बघायचं आपल्याला काय बघायचं, नजरेचा दोष आहे. ज्याला वाईट बघायचंय तो वाईटही काढू शकतो. मला सांगत असताना फक्त दृष्टांत हा सिद्धांत पटवण्यासाठी असेल. बाईच्या मनामध्ये काम वासना निर्माण झाली. वारकरी बाबाच्याकडे आली. वारकरी बाबाला म्हणते, वारकरी बाबा उठा ना, माझी इच्छा पूर्ण करा ना. वारकरी म्हणतो, बाई तू जेवायला आणलंस मला घरी तेव्हा वाटत होतं बाई काय पारमार्थिक का, तू मला झोपायला जागा दिली, वाटत होतं बाई काय संस्कारी आहे, आणि तुझ्या मनामध्ये असली घाणेरडे विचारायचं म्हणले. बाई म्हणते, वारकरी बाबा ज्ञानाच्या गोष्टी सांगू नका, पहिले माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो, असली घाणेरडी कामं आम्ही करत नाही, कारण आमच्या तुकोबारायांची शिकवण आहे आम्हा वारकऱ्यांना. आम्हा वारकऱ्यांना तुकोबारायांची शिकवण आहे. काय? जाई व तू माते न करी सहाय्यास आम्ही विष्णुदास.
परद्रव्य परनारी याचा धरी विटाळ, याचा धरी विटाळ, याचा धरी विटाळ.
हे परद्रव्य परनारी याचा धरी विचार, याचा धरी विचार, याचा धरी विचार.
विटाळ.
आपले कीर्तन मा उभं राहणं म्हणजे डायरेक्ट तयारी मा राहणार. तुम्ही इथला तावाय मार रंगी घ्या, तुम्हाला समोर गाड्या निघी जाय राय ना. हा द्या ना काका हो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
हरी विठ्ठल
वारकऱ्याचे नेमा ज्याच्या गळ्यात माळ असेल, वैष्णवा वारकरिया, आमच्या तुकोबारायांची शिकवण आहे, आमच्या संतांची शिकवण आहे की परस्त्री आमच्यासाठी आमची माय, आमची बहीण असते. वारकऱ्यांची व्याख्या सांगतो. थोडं माफी मागून बोलेल बरं का आप्पा, थोडं काही काही लोकांना माझं या शब्दावर बोलणं जरा जड जातं, पण मला सत्यता मांडायला अजिबात मी घाबरत नाही आणि डर ठेवत नाही. हा, कारण खरं असेल तर बोलायला काय डर ठेवायचं, बरोबर आहे की नाही? ज्या चांगला आहेत त्यासले चांगलं वाटीन, ज्या वाईट आहेत त्यासले वाईट वाटणार शे, बरोबर आहे ना? आणि तुमले सांगू का, लोकेशले काय आवडस आयजर करायला गौत ना, आपण मरस्ताव लोक लोकेशने इच्छा पुरी करू शकत नाही. ज्यासले तुम्ही चालतस ना, तुम्ही चूक जरी करी तरी त्या पोटमा घालली ती, आणि ज्यासले तुम्ही चालतसच नाही त्यास ना जोडे देव जरी बनी घ्या तरी तुम्ही त्यासले चालणार. हा, सीध्या सीध्या गोष्टी आहेत त्या. मनीषीन लोकेशले काय आवडस ते मला अजिबात आवडत नाही सांगा ना. मला हाय आवडस मनतत्व जे शे मला संतोष जे सांगितले तेच सांगतो. तोंड चाडग्यापणा करायला मी करत नाही, आणि ते पुढल्या तारखा भेटान करता तो तोंड चाडग्या धंदा मला आवडत बी नाही. विषय असा शे, आपली दुकानं जायवे वर्षे गिरायकच नाही कमीच नाही, ते कीर्तन करता तोल तोल कोण करी, बरोबर आहे का नाही? बाकीचले असं वाटत त्याला तारीख देणे नाही, ओ आप्पा तारीख देणे नाही रे, तारीख भेटी का विचार कर पहिले. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
सबक काढ राहिलो मेन नस धरेली मी. काही काही लोकसले किडापाडांचा वैराज बरं, तो असा तो तसा, हाव असा तो तसा. मी तर असं धरली शे, मी धरली ना म्हणजे आता तुमले बाई डोकामा ठेवू नाही, तरुण भाऊसले सांगत बरं. मी खूप ज्ञानी नाही, मी देव नंतर समजाडस, पहिले जगानी पद्धतच सांगत. जीवनमा काय करत असताना तुमले इथला नावे ठेवतील लोक, इथला किडा पाडतील, अजिबात कोणकडे ध्यान देवान नाही. कारण आपलाच काका बाबा आपले शिकाडतात, भाऊ हाती चला बजार और कुत्ते भुके, भुकणारा कुत्रान भरशे हत्ती लागत, हा खानदानी हत्तीने भुकणारा कुत्राशनी भरशे लागूच नाही.
हो कोणी निंदा कोणी वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, आमच्या स्वहिताचा धंदा, आमच्या स्वहिताचा धंदा.
राधे
ओ कोणी निंदा कोणी वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, आमच्या स्वहिताचा धंदा, आमच्या त्याचा धंदा धंदा धंदा.
वा, गोड प्रमाण घेतलं आमच्या महाराजांनी, दीपक बाबांनी. कोणी निंदा कोणी वंदा. आम्हा दादा आपलं काय ध्येय गाठायचं ते डोळ्याच्या समोर ते ठेवायचं. लोक काय म्हणतात ते डोक्यातून काढून टाका. लोक कोणल्या चांगलं म्हणतात. तुम्ही जर का तुमना पोरगानं तुमना भावनं पोरनं कोण लग्न करणं असेल, पोरनं पोऱ्यानं तुमना मालपूरमा जर पंगत 8 पदार्थ बनवतच होतील, तुम्ही ठरायले ना नाही यार मला बट गाव खुश करणं शे, येणारा नातेवाईक खुश करणं शे, मना भावबंद खुश व्हायला पाहिजे. गावमा जर का 8 पदार्थ बनवतो मी 10-12 बनाय टाकसू, बट्टा खुश व्हायला पाहिजे. गावमा फक्त 8 पदार्थ बनतोस, तुम्ही 10 बनाय टाका, 10 बनवतोस होतीन 12 बनाय टाका, फक्त हात दोन ठिकाणी उभा राहा. ज्यासले किडा पाडणार त्या एक सांगतो बट भारी होतं पण आपो खमन राहताना मजा येई जाते. पाळात का किडा पाडात ना, मग ज्यासले किडा पाडणार त्या किडाच पाडतील, त्याच ना करते अपेक्षा काय ठेवाय नाही, बरोबर आहे का नाही? हा नाही, दिवाळी आहे ना अजून चालू आहे ना ते, ते नाही ते का नवीन शे का असं इथलं देखील आहे ना तुम्ही. म्हणून लोक काय म्हणतात ते डोक्यातून काढून टाकायचं. आणि माझं तत्व तेच आहे, मी लोकांच्या नादी अजिबात लागत नाही, कारण लोकांच्या नादी जर लागलो ना आपलं जे खरं काम आहे ते आपण विसरतो आणि नको त्या गोष्टींमध्ये शिरतो. हा थोडं काम आको सांगदेस, मी काही उजी लांब नाही म्हणा गाव करला राज दोंडायचा, मग तुम्ही मला चांगला वैयक्तिक साडेन कमीत कमी दिनभर मग एक फेरी तरी वसवीन म्हणे. बाकी स्टँडवर देखील खुश होई जातात, बाकी ना किडा पाडतात, आई रे आटेच फिराज रे, त्याच ना काय करली शात विलाज नाही. मग म्हणा तत्व असं आहे, नीच वर्ष आपली नीच व्हायला चालीन का आप्पा?